स्पेशियस घर पाहिजे, तोही फ्लॅट बंगलो सारखा. चला तर कणकवली मार्केटमध्ये हा स्पेशियस हॉल, बाजूला किचन, ड्राय बाल्कनी. हा स्पेस जो आपण युटिलाइज करू शकतो तो डायनिंगसाठी, मुलांसाठी separate room, wash basin, common toilet bathroom आणि हा master bed, attach toilet bathroom, French window सहित हा स्पेसियस बेडरूम. मुलं शाळेची आहेत, त्यांना डिस्टर्ब नको आहे. आजी आजोबांसाठी सेपरेट. मार्केटमध्ये आहे भाजीपाला, मेडिकल, हॉस्पिटल सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी. याच्याशिवाय ऍक्सेसिबिलिटी आहे, बस, रिक्षा सगळं मिळेल. प्लस अजून एक खासियत आहे, अँपल पार्किंग दिलेलं आहे ग्राउंड प्लस बेसमेंटला. 1200 स्क्वेअर फीट. आवडेल नक्की भेट द्या.